मी म्हटलं हे फक्त छान रेझ्युलेक्शन फक्तच ना बाकी त्यांना पुढे शोरमा वाला आहे वाला आहे वडापाव वाले आहे सर्व सर्वांचे सिलेंडर चालतात सर्वांच्या <स्तिवारे> दोन दोन सिलेंडर चालतात मी बोलते दादा मी एवढं दोन वर्षापासून स्टार्टअप केलंय नवरात्रीला बंद दिवाळीला बंद गणपतीला बंद असं होऊ शकत नाही या रस्त्यावर कोण पैसे नाही घेतात का विदाउट पैसे कोण लावून घेणार नाही जा, जागेवाले स्वतःला शाणी समजणार आहे भैया लोक स्वतःला शाणी समजणार पाठी माझे एक तिचा धंदा पण करणार ना दादा पाठी राहून काढणार हसणार माझ्यावर माहिती आहे का तुम्हाला हे बघा हे कितका विकणार आहे हे इथं बघा इथं बघा इथे इथे दोन लोकांचे धंदे करणारे लोक बसतात इथे सगळे पेवडे लोक बसतात ते याच्यात येऊन धंदा रे दादा तीनशे रुपये घेतात माझी बुलकोच माझ्या सर्वांनी सर्वांची जातात आणि सर्व येऊन मला विचारे तुला परमिशन भेटली आहे का इथे काम कारण माझं म्हणणं काय त्या लोकांना बऱ्या लोकांना आपण गो यांना टपरी भेटतो ना मला इथे टपरी टाकून द्या दादा टपरीच टाकतो आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला लावून मला राज साहेबांनी पाठवलं तुला भेटायला मी त्यांना जर मला प्रमोट करते हो ना सर तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणी चालवू नाही शकत मला साहेबांनी पाठवलं त्याचा काय प्रमोट झालं बघून घे म्हणून साहेबांनी मला सगळे पाठवलं तू काका टाका मी बघतो मी ह्याचा पॉईंट जाऊन करू शकतो का आणि परवड जाऊन वॉर्ड ऑफिसरला भेटलेलो ते बोलले की रोज जेसीपी घेऊन फिरेल मी रोज सर्वांच्या धंदे बरोबर हा तर ऐका ना इलेक्शन काही संपलं मी जेसीपी घेऊन फिरतो आता माझ्याकडे व्हिडिओ ऐकू आहे काल आणि व्हिडिओ काढून गेले आज आली माझ्या बघितलं सर्वांचे धंदे चालेल आणि मी तुम्हाला लिहून देते माझ्याकडून लिहून घ्या गॅरंटी चालते हे जे इथे जे धंदे लावतात तीस वर्षापासून लावतात चाळीस वर्षापासून लावतात रोज लावेल हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे दीडशे मीटरच्या आत सिलेंडर रोज दिसेल दादा तुम्हाला रोज मी कसं कसं येऊन मी तर रोज कंप्लेंट टाकू दादा रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू हे सगळं खोटं आहे हे सगळं खोटं इथे जी आत पूर्ण मधुबन गल्ली ही जी पूर्ण गल्ली हे सगळं दीडशे मीटरच्या आत येते ना दादा हे रोज लावते रोज लावतील पण लिहून घेण्याचं मी तर आंदोलनाला बसते दादा हे सगळं खोटं आहे तुझी एक टपरी बनव टपरी लाव तुझ्यापासून रोज धंदा करायचा

त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही ती आहे का आता आता हा हा एवढा पॅच तर लिहून आहे बरोबर आहे बरोबर एवढा पॅच मध्ये कशी काय बसवता येईल तेवढी बसवतो ठीक आहे बाकी ची साय बोलतो ठीक आहे चाल जाऊ चाल लढायचं नाही रडून व्हिडिओ करायचे नाही मराठी बोली मराठी माणूस हा लढत नाही त्यामुळे बिंदास्त लढायचं नाही कोणी आलं आपल्या टीमला बोलो हे सगळे सोबत आहे तरी काय अडचण सॉल्व्ह होत नाही असं वाटतं मला मला पोहोचणार तर मला ठाण्यावायला अर्धा तास लागेल अर्धा तास असेल त्याच्या पुढे मला तुझा एकही रडताना व्हिडिओ आला नाही पाहिजे